सारखे.
हा पॅन्टालॉन मधून घेतलाय, श्रीमान सरकारांच्या आवडीचा आहे. त्यांना खूप होतं की दवाखाना टू घर, घर टू हे होतं, तर डॉक्टरांशी पण बोललोय आम्ही. सो त्यांनी काही प्रिकॉशन्स सांगितलेले आहेत, ते घेऊन आज जाणार आहे मी.
हा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉग मध्ये मी कृष्णा मनापासून स्वागत करतो.
मिश्री,
तर आजचा ब्लॉग खूप विशेष होणार आहे का रे?
कारण की आज पिल्लीच्या बर्थडेचे ड्रेस आणायचे.
हो, म्हणजे बघा पिलूचा बर्थडे आहे, बाळाचा बर्थडे आहे आता पाच सप्टेंबरला, त्याची तयारी सुरू झालेली आहे. आजचा ब्लॉग अतिशय इंटरेस्टिंग आहे. आणि आता सध्या काय चालू आहे माहिती आहे का, इकडे बघू शकता एवढ्या आजारपणातून वगैरे आहे ना, दुखण्यातून एकदम प्रसन्नपणे मेकअपला लागलेत मॅडम. काय कारण समजू शकेल का बघू?
कारण आहे ते म्हणजे ही अशी टॉवेल, हे आमची सवय काय जात नाही, बघेल तिथं लटकालेले असतात असो.
<laughs> हा, हो, पावसाळ्याचे दिवस आहेत, समजून घेऊ शकता, बाहेर <laughs> ड्राय होत नाही त्यामुळे.
आणि उन्हाळ्यात पण आमच्या घरात दिसते तुम्हाला इकडे दरवाजावर, बेडवर असं.
<laughs> हा, तक्रारी काही संपत नाहीत आमच्या.
तर तयार होतीये मी, कारण की आफ्टर लॉंग टाइम आज बाहेर जाणार आहे. जवळपास एक महिना ओलांडलेला असेल की मी घराबाहेर म्हणजे असं खरेदीसाठी वगैरे पडलेलीच नाहीये.
हो. हा.
दवाखाना टू घर, घर टू हे होतं, तर डॉक्टरांशी पण बोललोय आम्ही. सो त्यांनी काही प्रिकॉशन्स सांगितलेले आहेत, ते घेऊन आज जाणार आहे मी.
हा.
थोडंसं महत्त्वाची खरेदी आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी.
<laughs>
तर चला आमच्यासोबत तुम्ही पण थोडीशी महत्त्वाची शॉपिंग करायला आणि तुम्हाला सुद्धा मजा येणार आहे, कारण
हो, आणि आज खूप प्रसन्न वाटायला लागली है ना, विषय करणं हार्ड आहे आता.
आणि मेन गोष्ट <laughs> आता गणपती बाप्पा पण आलेले आहेत आणि त्यामुळे सगळं मार्केट वगैरे असं सगळं दंगा असतोय, पण जाणं पण गरजेचं आहे, कारण जर आज नाही आपण शॉपिंगला गेलो ना तर मग पुढे यांना वेळ करून
<laughs> हा. आज मजा मला माझ्या वैयक्तिक वेळामधून मी आहे ना तेवढ्या वेळात जाऊन यायचं आहे. गम पावडर.
निघू आता आम्ही. आणि हां, पिल्लू छानपैकी व्हेजिटेबल सूप पितीये, त्याची रेसिपी श्रीमान सरकारांकडे आहे, ती मला पण त्यांनी शेअर केलेली नाही.
हा. हा,
जेव्हा मला शेअर करतील तेव्हा मी तुम्हाला शेअर करेनच, कारण खूप जणींनी विचारलंय की तुम्ही बाळाला काय खाऊ घालता, काय देता ते सांगत जा.
खूप आवडीनं पिते ती. हा.
पण कितीही नाही म्हटलं ना, ती एकतर तिचं जे उठण्याचं टायमिंग आहे त्या अगोदर ते पटकन बनवावं लागतं, कारण परत थंड व्हायला वेळ लागतो आणि त्यामुळे ते शूट करायचंच राहून जातं दरवेळी.
हा. हा.
पण एकच एक असं काही देत नाहीत आम्ही, प्रत्येक खाण्याच्या वेळी वेगळं असं.
हा. हो, फ्रूट त्याच्या एवढाच उद्देश आहे की तिचं व्यवस्थित पोषण झालं पाहिजे, त्याच्यामध्ये तिला व्यवस्थित जीवनसत्व मिळाले पाहिजे, फ्रुट्स, व्हेजिटेबल आणि आपले काही कडधान्य आहेत ते सगळं.
स्त्रीचा अभ्यास चाललाय, सर्वांगीण आहार असणं गरजेचं आहे, बाकी काही नाही.
हा, आहार. आणि रेग्युलरचा विशेष म्हणजे ती सगळं खायला शिकली आता.
हो, आणि तयार होते, चेंज करते. आई जर तुम्हाला आवाज येत असेल तर ती तिला सतत छान छान गप्पा मारत असते आणि ती ते शिकते इतकं जास्त ना, कसं झालंय पिल्लू म्हणे तर तिला असं करता येत नाही तर असं असं करते, म्हणजे खूप छान झाले.
हा. हो, छान झालं, छान झालं.
रिव्ह्यू द्यायला शिकली ते. चला, कसं झालंय पिल्लू? रेसिपी कशी होती बनवलेली? छान होती? छान होती का? छान होती. बघा बघा आमचा अभ्यास कसा चालू आहे बघा. बघा टेबल सारखं केलंय म्हणजे <laughs> काय बी चालू असते. आणि याच्या जोडीला ना ही पोरगी सुद्धा असते बरं का, आहे का नाही का? आ हा आ
तर बऱ्याच जणींनी मागे मी दोन मेकअपचे शॉर्ट व्हिडिओ शेअर केले होते आणि खूप जणींना ते लुक आवडले. त्याच्यामधले जे कडे मी वेअर केले होते ना त्याविषयी खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, ते जवळून दाखवतेस का म्हणून. तर ह्या आहेत त्या बँगल, त्या अशा आहेत. आणि ह्या ना म्हणजे सोन्याच्या वगैरे नाही आहेत, तर मी ह्या महाद्वार रोडला घेतलेल्या आहेत. ह्या अशा आहेत, एकदम ब्रॉड आणि खूप छान वाटतात. नुसते जरी हे कडे घातले ना तरी छान वाटतात. आणि हिरव्या बांगड्यासोबत किंवा आमच्याकडे आता एक चुडा पाटली हे पण घालतात, तर हे जरी नसेल चुडा पाटली आणि नुसत्या हिरव्या बांगड्या आणि हे कडे ते सुद्धा खूप छान दिसतात. तसं काही नाही की हिरव्या बांगड्याच, कुठल्याही बांगड्यासोबत हे खूप असं रिच वाटतात. बऱ्याच जणींनी विचारलं तर जवळून दाखवशील का, तर हे बघ इथं खाली ठेवतो. पाऊस चालू आहे त्यामुळे मग बाळाला घरीच ठेवलंय, कारण पावसात एवढ्या घेऊन जाण्यात काही पॉइंटच नाही, उलट ते आजारी पडेल.
हम्म. हो,
आणि श्री अभ्यास करतोय, आई आहे म्हणजे स्त्री असला ना सोबत की आईला तिला उचलायला वगैरे येत नसलं तरी स्त्री मदत करतो आणि खाऊ वगैरे घालायला आई मदत करते स्त्रीला आणि दोघं मिळून मला मदत करतात. त्यामुळे मग आता निघालोय आम्ही. थोडंसं उघडलाय पाऊस, पण सतत असं राहत नाही, कारण तुम्हाला रोड ओला दिसत असेल, बघू शकता सारखंच पाऊस येतो कमी होतो असं चालू आहे. आफ्टर लॉंग टाइम बाहेर निघाली आहे मी. चला आता पाऊस उघडलाय आणि यांना वेळ आहे तोपर्यंत पटकन जाऊ.
जाऊन येऊया.
आलोय आम्ही आता राजारामपुरीमध्ये. बाळाच्या घे
मॉलला किती दिवसात आली? हा
एक दो दीड दो दीड वर्ष तर आरामात झाला.
<laughs> हा ना,
किती छान आहेत ना, येतील का मला?
इथे सगळी साईज आहेत त्यातमध्ये, ऑल साईजेस.
एकदम एम होऊन जातो मग मला घ्यावं वाटत नाही. हे माझी पण
हा,
यम एक्सेल जाड पण आहे.
असं पार्टी वेअर पाहिजे हो बर्थडे साठी. हम्म
तुला रेग्युलर वगैरे छान आहे.
हम्म.
हे कलर वाढदिवसासाठी हवं असं ते परी फ्रॉक टाईप वगैरे असे नाही,
तसे नाही आहेत, हे काय हे एवढेच
तशी पण जास्त
हो.
अठरा ते चोवीस मध्ये ते येतात.
त्याला डिस्काउंट वगैरे जास्त खर्च परचेस
हा पण अठरा ते चोवीस.
घ्यायचे असं दुसरीच खर
हम्म. वर्षा, हे वर्षा.
हे घेऊयात ना.
हम्म.
ऐका ना, बॉटम आहेत ना सहाशे नव्याण्णवला तीन आहेत, सातशेला.
हा हा. होय, चांगली आहेत की, घे.
आणि सेम त्याला टी शर्ट पण आहे त्याचे.
साड्या बसणार पूर्ण. किती वर्षापर्यंत? बाळासाठी फ्रॉक घेण्यासाठी आलोय आम्ही, तिचा वाढदिवस आहे त्यासाठी.
हम्म. हो.
तर बाकीचीच खरेदी चालली आहे तिच्यासाठी.
<laughs>
daily वेअरच तेवढे छान छान आहेत की तेच बघतोय. या काही घेतलं तर मला ते घरी गेल्यास दिसेल की कुठलं घेतलं.
जे घ्यायला आलो ते राहिलं तिकड. हो.
पिल्लूसाठी काय घेता येईल का दुसरं?
<laughs>
हे खरं तर ना असे मला दोन पाहिजे ते लहान मुलींचे हेअर बेल्ट किंवा ते क्लिप्स छोट्याशा
हेअर बेल्ट हे आहेत ना,
हे खालचे खालचे हे बघ.
हे खूप मोठे होतात
हम्म.
फॅन्सी मध्ये थोडंसं. हे कितीला आहे?
प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी.
एकशे नव्याण्णव.
हो.
चला, झाली आहे शॉपिंग आणि खूप एक्सायटेड आहोत आम्ही. बाळाचा पहिला वाढदिवस आहे त्यामुळे तर अजूनच जास्त. तर पावसाचं वातावरण झालंय, आता कधी पाऊस येईल सांगता येत नाही. माझं असं चाललेलं की लवकरात लवकर घरी पोहोचावं, परंतु आता इकडे राजारामपुरीत आलं की एवढा वेळ हा जातोच. असं वाटतंय की आता किती कोसळतोय पाऊस आहे की नाही, कसलं भरून आलं आलं, कसं जाणार होतं आपण, बघू आता.
हो ना. जायचं ना.
तुझ्या तुझ्याला ते पण काय करू करून घ्यायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
तिघं दोघं चौघं घ्या ना. तुम्ही घ्या.
रेग्युलर आहे हे, हे सिक्वेन्स वगैरे फेस्टिवल.
परत बॅग तर पॅक करायची पिशवी त्याला.
ते काय टोचणार नाही, आतमध्ये पूर्ण कॉटनचं असतं ते, त्यामुळे तिलाही कुठं टोचणार नाही. म्हणजे असं हात फिरवलं तरी हे टोचत नाही.
हॅलो. <laughs> बघ की रे, <laughs> असं करायला लागले ते.
नाही ते
थांब त्याला झोप.
हा कलर नको,
ठीक आहे.
बर हो.
हा पण नको ना, हा पण
वगैरे बघायचं का?
ते पण छान आहे, ते पण
लव्हेंडर कलर वगैरे नाही आहे.
आहे सर.
त्याचा रेट किती होता?
हे दाखव इकडे कसं दिसतं.
दोनशे साठ
ते तरी लवकर आले.
पूर्ण पाहिजे दोनशे ऐंशी
नेटमध्ये
हम्म.
दोन कलर, स्काय ब्लू आणि व्हाईट.
हे गळते की असं नको,
ते असं नाही करत.
चमकी ते निघते बाळाला, ते नकोच पडणार ते केक वगैरे सगळं येणारच नाही ते ड्रेस.
निघते का हे? होय.
हा वीस.
साईज चेक करायचं.
साईज बरोबर आहे.
बघू.
मागच्या बाजूला जरा असं
ते हातावरती येतं.
मोठा बेबी दोन. हा येईल ना, आपण आणलाय ना सोबत ड्रेस, तो ठेवून बघूया ते एकदा
बेबीच्या मागच्या बाजूने हातावर म्हणजे आपण
येते येते.
येईल ना, कारण
हा येते.
सिंगल सिंगल टाकलं पाहिजे त्यामध्ये
ही लेंथ पर्यंत येणार ना हे.
आहे.
बॉक्स सगळे हे
त्यात कलर आहे.
याच्यात फोटो चांगला निघतो हा.
शाईन असल्यामुळे
हम्म.
अठरा वीस सॉक्स दे.
हम्म.
पण ते हे ना
मोठं होईल का पण?
लहान साईज पण आहे.
मोठा होते. दाखवा ना.
शूज अँड हेअर बेल्ट वगैरे.
दोनशे ऐंशी.
शूज हे बजेट वाईज हे ठीक आहे. मी हाऊस म्हटलं तर घ्या ना. बरं मला एकदा चेक करू देते.
येईल येईल.
छान आहे, क्यूट आहेत. बलूनवाल्या स्लीव नाही आहे त्याच्यामध्ये.
नाही.
हा तसं आहे.
हा आहे, आईला लय आवडेल.
आईला खूप आवडणार.
हा. हम्म, तो पण छान आहे.
हा पण खूपच छान आहे.
कलर उलट हा छान आहे.
स्लीव्ज नाही आहेत ना?
नाही पण हे छान आहे.
हा, हे सगळे पैठणीमध्ये.
अच्छा.
हम्म.
हा पण छान वाटतो. शांतताई पैठणी.
हो, साईज मोठी होती ह्याच्यात, छोटी नाही.
वीस नंबरच दिला.
नाही.
काय हाताची घडे तिथे.
पाऊस आला, रेनकोट घातला, परत शॉपिंग केली, भरपूर सारी केली.
शॉपिंग. हा. हो. हा.
<laughs> आता
हो, आणि खूप सारे म्हणजे भयानक खरेदी केली ती ना.
घरी गेल्यानंतर दाखवते बर्थडे शॉपिंग आमच्या पिल्लूची.
हो.
ठरवलं नव्हतं एवढं सगळं, छान घेतलं. चला वेळ होतोय.
चला आता. होय, लय घेऊ वाटतं तिला पोरीला काय पण. हम्म.
शॉपिंग शॉपिंग संपत नाही.
संपत नाही.
हा, ही साईज आहे, साईज आपण आणलं ना सोबत, ती साईज चेक करायला पाहिजे.
हा हा, तोच कलर आहे का ग? <laughs> आहे ना, तोच कलर आहे.
हा थोडा पॅटर्न वेगळा,
पॅटर्न वेगळा बघू. पॅटर्न अरे छान आहे की.
हा दुसरा
<laughs>
ओढून काढून आहे
हम्म, ठीक आहे, ओढूनच काढणार ती. सिम्पल सोबर मस्त वाटतंय. हा हे बघ ना. अरे वा, हा थोडासा वेगळा, ही मला बरं वाटतो. नाही हम्म
नाही, छान वाटत तुला. ऑफ शोल्डर छानच वाटणार.
<laughs> नाही
फ्लॉवर
खूप सारी व्हरायटी आहे, सगळं घ्यावंच वाटतंय.
सगळे सुंदर आहेत.
एवढे छान छान आहेत एकदम. ऑलरेडी खूप सारी खरेदी झाली आहे आणि इथं आलोय आम्ही.
होय,
सगळेच आवडायला लागले. बड्डेचाच मेन आहे ना, तो चॉईस होत नाही. तुम्ही सांगा याच्यातलं कुठलं बेस्ट आहे, है ना.
फिरलोय आम्ही, किती फिरलोय, किती फिरलोय.
एक्सचेंज करू शकतो, यांच्याकडे आहे तसं. बड्डेच्या अगोदर आहे ना, आपण एक्सचेंज करू शकतो. बघू, छान वाटतं की पण.
ही तुला सूट होणार नाही कलर.
<laughs> हा कापूसच आहे. हा
अशात बघा ना सर.
हम्म.
हा
बघू याची थोडस वेगळं. ते ठेवणार ना सगळं उपसून काढणार ते सगळं पुढचं पुढचं सगळं ओढ ओढू काढणार ते.
हा, त्याला ते पण नाही म्हणून तिच्यात
चॉईस होईल का लेकीसाठी?
चाललंय ते.
बस स्वतःसाठी घ्यायचं म्हणलं ना, लय महाग आहे, लय महाग आहे करते. आता पोरीसाठी घ्यायचं म्हणलं की नाही, असू द्या, आवडलंय ना असू द्या, असं चालू आहे बघा.
त्याचे कपडे घ्यायला आलते, मग कन्फ्युज व्हायला मला. बघा, ह्याच्यात एक कलर आहे असा डिफरंट आहे पीच मध्ये.
आणि टेल पण आहे याला.
घ्यायचं काही ठरलं नव्हतं, पण ऑन the spot मला हा आवडला होता, पण हा कलर त्याला थोडासा म्हणजे सूट होईल, पण तो ठेवणार नाही व्यवस्थित, खेळणार इकडे तिकडे.
हा
हा थोडासा नाईट ड्रेस मध्ये खरेदी केलं.
हो
तो आता घरी गेल्यास दाखवते. आज तर मला वाटत नाही मी आता गेल्यास व्हिडिओ करू शकेन म्हणून.
<laughs>
उद्या आरामात
हो. शॉपिंग बघा, पेशंट बघा शॉपिंग किती केली बघा.
झाली फायनल. ये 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 ये. खूप छान गोष्टी घेतल्यात पिलूसाठी तुला. माझ्या सोनूला
हम्म मॅचिंग मॅचिंग सूट आहे बाबा.
बघ ना, बघ.
की. ओ.
शाळेतून आलं की चेंज करायचं नाही घालायचं. ओके.
कसं आहे?
लय मऊ आहे.
तुझ्यावरीच मऊ आहे की ग बाय.
आणि पिली आणि क्लिप्स आहेत त्याच्यामध्ये छोट्या छोट्या मध्यभागी, साईडनी रबर आहेत वेगवेगळे.
केसाला लावाया. बाय बाय.
तर घरी आलो, आल्यानंतर थोडंसं खाल्लं वगैरे, चहा तेन घेतला आणि आत्ता ना छानपैकी तुम्हाला मी दाखवणार आहे काय काय शॉपिंग केलेली आहे ती. मी कपडे चेंज केले, पिलू खेळतीये मस्त, तिची पेटपूजा झालेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी आता मस्त खाऊन पिऊन एका मुलीची शॉपिंग बघणार आहोत आम्ही. एका मुली
काय म्हणाली काय?
काय?
एका आणि हो, अजून एक गोष्ट, कुठल्याही एका शॉपमधून हे कपडे घेतलेले नाही आहेत. ऍक्च्युली आपण दोन तीन ठिकाणाहून घेतलेत, फिरलोय चार पाच ठिकाणी.
हा
तिच्या वाढदिवसाची खरेदी आहे, तर वाढदिवसाचा जो तिचा ड्रेस असणार आहे तर तो मात्र मी दाखवणार नाही, कारण थोडं सस्पेन्स राहावा, तुम्हालाही उत्सुकता राहील की यात कुठला ड्रेस आहे आणि त्यासाठी म्हणून तोच फक्त मी दाखवणार नाही. बाकी सगळी जी काही शॉपिंग तिच्यासाठी श्रीसाठी केली ती दाखवते. आमच्यासाठी काही एवढं आम्ही काहीच आज खरेदी केलेलं नाही. गोष्ट खूप आवडली होती मला बघता क्षणी.
हो ना, आणि परत जाऊन आम्ही रिटर्न घेतलं ते.
हे नकोच म्हणत होते, ती खूप छोटी आहे आताच कुठे हे ते. मी म्हटलं येईल ती, तिला ते ब्लाऊज आहे ही गोष्ट.
छान आहे ग, लय मस्त आहे.
आणि पिल्लूला थोडंसं टाचलं तर होऊन जाईल. आणि आता काय ती आहे तेवढीच राहणार नाही, मोठी होणार, तर मग तिला पुढे आता काही कार्यक्रम वगैरे असतात, तर म्हटलं की असू दे.
होय. होय, वाढतच घेतलं पाहिजे. हो. किती मस्त आहे, कसं शिवलं तर असं ते बाईला शिवणाऱ्या किती कमालीची गोष्ट आहे.
छान वाटत.
होय, निर्या ही सुद्धा कशा व्यवस्थित बघणं पाडले ते.
आणि हा पदर आहे.
पाच निर्या.
बघ, आता थंडीचे दिवस आलेत ना, तर म्हणून मग हे स्वेटर
तिला वाटतंय की असं. हा,
स्वेटर आहे काय?
घेतलं. पण स्वेटर आहे पण थोड्या वेगळ्या पद्धतीचं आहे, खोलून बघ ना,
खूप चांगला आहे. हं.
खूप छान आहे.
वेगळं आहे.
आमच्या दोघांना पण आवडलं.
अयो,
आणि त्याचं एवढं भारी आहे ना ते मऊ.
मस्त आहे की.
असले ना.
ही सुद्धा सॉफ्ट किती आहे, मऊ मऊ.
हो, प्युअर
हम्म.
पॅन्ट सुद्धा लय मऊ.
कॉम्बो करून घेतलं की ही पॅन्ट याच्यावरती हे जे फ्लावर आहेत ना, हे क्रीम कलरचे आहेत,
हं, हं.
आणि
सूट होत आहे.
म्हणून मी जास्त विचार केला की चला पॅन्ट आहे, ते आताच
क्वालिटी खूप छान आहे. हम्म.
मोठी आहे जरा ही.
घालायची.
हं.
आता
मोठी आहे.
वाढते.
ही थंडीच्या दिवसासाठीच आणले मी मध्ये.
मऊ किती आहेत कपडे.
सारखे.
हा पॅन्टालॉन मधून घेतलाय, श्रीमान सरकाराच्या आवडीचा आहे. त्यांना खूप होतं की सेट हवा सेट हवा, तर इथे याला बटन्स आहेत असे.
<laughs>
आणि हा आमच्या श्रीचा, तसा त्यांनी खोलून बघितला, पण एवढा वेळ आमची उत्सुकता राहत नाही. शर्ट
ही फ्रंट साईड आणि बॅक साईड.
बॅक साईड आणि ही आहे पॅन्ट.
स्पोर्ट्सची.
हा
अगं बाई, माझा हिरो.
अरे बापरे.
अजून आयुष्यात बघितलं नाही.
जा बघून ये जाऊन.
डॉक्टरचा युनिफॉर्म असते का तसं दिसायला लागलंय.
आई किती परफेक्ट आले ना,
मला मोठा होते वाटायला लागलं.
परफेक्ट बसलाय.
परफेक्ट बसलाय, उंच झाले गेले.
उंची झालाय
सॉक्स आणले तिला, तिला सॉक्सच
पिलूला.
वाव.
नव्हते त्याच्यामुळे.
हं.
ये खजाना इधर है देखो अभी तुम.
हम्म.
आता बघ.
ओहो, कंगवा.
हे का कंगवा तिला खूप दिवसापासून घ्यायचं होतं.
अयो.
मला सुंदर असा परकर आणि पोलका आहे. दुसरीकडे बघ,
लय छोटू छोटू शाय, छोटू छोटू, लय छोटा आहे.
डोळं जिपायचंच काम आहे.
हे बघ,
खाली परकर.
आणि हे वरतून तू सारखं म्हणायचीस ना मुक्ताई सारखं, मुक्ताई सारखं.
हं, ही वरच पोलकर. होय. हम्म हम्म हम्म.
हे आंघोळीच आहे.
मस्त आहे.
हा, हे खूप एका व्यक्तीला आवडणार आहे.
भारी घेतले. फराक. ग ग ग.
आईचं खूप होतं की हिरवा कलर पाहिजे आणि तिला अशा गोपी बाह्या असाव्या,
गोपी बाहेर मला आवडत होत्या.
आणि एक तरी तसा तिला फ्रॉक शिवायचा आहे ग, एक तरी शिवायचा आहे ग.
हं.
तर फायनली हा लक्षणी मी म्हटलं की आईला खूप आवडणार
मिळाला आयता.
अगं फुगायला त्याच्या पाय एकदम
गोपी बाहेर, आणि हा तिच्या पप्पाला आवडला.
हम्म.
लय जास्त सॉफ्ट
हं.
ह्याला ना बाह्या नाही अस्तर आहे याला, टोचत नाही काय नाही.
मस्त आहे बाहेर. हं. होय.
कशी वाटली तुम्हाला शॉपिंग सांगा. जास्त तर मी ट्रॅडिशनलच घेतलंय, कारण एक तर मला बाहेर जाणं होत नाही, त्यात ह्यांना बऱ्याचदा वेळ नसतो, मला ज्या दिवशी वेळ आहे तेव्हा ह्यांना नसतोच, आणि मग त्या सगळ्यामध्ये आता येणारे सणवार बरंच काही असतं, आणि त्यावेळी नेमकं तिला ना त्या त्या दिवशी तसे कपडेही नसतात, आणि वाटतं खूप की म्हणजे जाऊन ऑर्डर पण समजा ऑनलाईन वगैरे हे आपण मागवलं तर काय होतं माहिती का, साईजचा इश्यू हे ते, तसं ऑफलाईन थोडंसं बरं पडतं.
हो, तसं तर सारखं होतंय.
तर या नोटवरच हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय.
जय शिवराय.